Prakash Ambedkar यांनी आज काँग्रेसचे अध्यक्ष Mallikarjun Kharge यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी थेट ठाकरे आणि पवार गटाला डावलत किंवा त्यांच्यावरती टीका करत एक प्रकारे असा हा निर्णय घेतलेला आहे. आणि या पत्रामध्ये त्यांनी Mallikarjun Kharge यांना थेटपणे सांगितलं आहे की महाराष्ट्रातल्या ज्या कोणत्या जागा काँग्रेसच्या वाट्याला येतील त्यापैकी सात जागांवरती जे आहे ते वंचितकडनं पूर्ण पाठिंबा जो आहे तो काँग्रेसला देण्यात येईल. त्याचप्रमाणे Mallikarjun Kharge यांना असं देखील सांगण्यात आलंय की ही जी नावं आहेत मतदारसंघाची ती तुम्ही द्यावेत आणि त्या मतदारसंघांमध्ये त्या सातही मतदारसंघांमध्ये जे कोणी काँग्रेसचे उमेदवार असतील त्या मतदा उमेदवारांना मैदानी आणि धोरणात्मक पाठिंबा आम्ही देऊ असं जे आहे ते त्यांनी सांगितलं, आंबेडकर यांनी सांगितलं आहे. एकंदरीतच Prakash Ambedkar यांनी असं देखील सांगितलं आहे की हा वंचित आघाडीकडून हा काँग्रेससाठी जो प्रस्ताव आहे तो केवळ एक प्रस्ताव नाही तर भविष्यातल्या संभाव्य आघाडीसाठी मित्रत्वाचा विस्तार आम्ही जो आहे तो केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी याआधी Prakash Ambedkar हे शिवसेनेसोबत युती करणार होते, त्यानंतर त्यांनी काँग्रेसवर मध्यंतरी टीका केली होती की आमची जी महाविकास आघाडीमध्ये आम्ही फक्त शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत आहे, परंतु आता मात्र या दोन्ही गटांना डावलून Prakash Ambedkar यांनी थेटपणे जे आहे ते काँग्रेस अध्यक्ष Mallikarjun Kharge यांना हे जाहीर पत्र लिहिलेलं आहे. आपण बघितलं तर दोन दिवसापूर्वी राहुल गांधी यांची इंडिया आघाडीची जेव्हा मुंबईमध्ये सभा झाली त्या सभेमध्ये सुद्धा जे आहे ते Prakash Ambedkar सहभागी झाले होते. त्यावेळेस सुद्धा त्यांना इंडिया आघाडीकडनं महत्त्वाचं स्थान देण्यात आले होतं आणि त्यानंतर कुठेतरी Prakash Ambedkar यांनी थेटपणे राहुल Mallikarjun Kharge काँग्रेस अध्यक्षांना पत्र लिहिल्यामुळे कुठेतरी आता राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चा रंगलेली आहे, कारण महाविकास आघाडीचा अद्याप जागा वाटप झालेला नाहीये. Prakash Ambedkar यांनी सुद्धा जे आहे ते काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये दहा जागांवरून मतभेद आहेत ते मतभेद मिटवा आणि मग आमच्याशी चर्चा करा असं वारंवार जे आहे ते माध्यमांना सांगितलं होतं, परंतु आज पत्र लिहिल्यामुळे मात्र पुन्हा एकदा Prakash Ambedkar हे काँग्रेसच्या जवळ जात आहेत का अशी सुद्धा जी आहे ती चर्चा रंगलेली आहे. दरम्यान हे पत्र लिहिल्यानंतर Prakash Ambedkar यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये नक्की Prakash Ambedkar काय म्हणाले आहेत या संदर्भात ते आपण पाहूयात.
Mallikarjun Kharge जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही काही तासापूर्वी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये काही गोष्टी आम्ही नमूद केल्या नाहीत, परंतु आपल्यासमोर त्या ठिकाणी असताना मांडतोय की महाविकास आघाडीमध्ये आजपर्यंत दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे. कोण कोणाला सोडायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. पाच जागा या शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे, त्यांनी सोडलेल्या नाहीत. अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या जाहीर झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाने असणारी भूमिका ही घेतली की आपण महाविकास आघाडीतल्या महाविकास आघाडीतल्या हिश्श्याला ज्या जागा येतील त्या जागेपैकी सात जागा काँग्रेस पक्षाने आम्हाला कम्युनिकेट करावं की आमच्या मदतीने ते जिंकू शकतात. त्या सात जागेंमध्ये, त्या सात मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देईल अशी परिस्थिती आहे. आघाडीच्या संदर्भात आमचं काही भाष्य नाही आहे, आमचं काही मतही नाही आहे. आम्ही असणारा आता काँग्रेस पक्षाला सात जागेंवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव आम्ही त्यांच्यापुढे मांडलेला आहे. त्या सात जागा कुठल्या ते त्यांनी ठरवावं. मल्लिक.
तर आपण बघितलं, Prakash Ambedkar यांनी सांगितलेलं आहे की काँग्रेस अध्यक्षांना मी जो पत्र लिहिलं आहे त्यामध्ये मी माझा जो आहे तो प्रस्ताव दिलेला आहे आणि आता त्यानंतर काँग्रेसच्या अध्यक्षांनी किंवा वरिष्ठ नेत्यांनी या संदर्भात निर्णय घ्यावा. मी मात्र माझ्या जो प्रस्ताव मी जो काँग्रेसला दिलेला आहे त्यावरती ठाम आहे आणि हा प्रस्ताव फक्त केवळ प्रस्ताव नसून आगामी काळातला जो आहे तो संभाव्य आघाडीसाठी मित्रत्वाचा प्रस्ताव आहे असं देखील Prakash Ambedkar यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही सुद्धा आजच्या Prakash Ambedkar यांनी काँग्रेस अध्यक्षांना पत्र लिहिल्याची बातमी खूप महत्त्वाची होती. आगामी काळात नक्की महा महायुती महाविकास आघाडीमध्ये वंचितला काय स्थान असणार आहे आणि किती जागा वंचितसाठी सुटतात हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.